पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. शहरातील एका महाविद्यालयातील तरुणीच्या पाठोपाठ त्याच रात्री 11 वाजता ढेंगळी पिंपळगाव येथून 19 वर्षीय 9 महिने वय असलेल्या तरुणीने राहत्या घरून, तर याच दिवशी 2 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता वालूर रस्त्यावर असलेल्या वीटभट्टीवरून 35 वर्षीय विवाहित महिला अशा 2 दिवसात शहरासह तालुक्यातील दोन 19 वर्षीय तरुणी आणि 35 वर्षीय विवाहित महिला गायब झाल्या. या प्रकरणी पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव येथील BA प्रथम वर्षात शिक्षण घेत असलेल्या 19 वर्षीय 9 महिने वयाच्या तरुणीने 2 एप्रिल रोजी रात्री 11 वाजता राहत्या घरून निघून गेल्याप्रकरणी या तरुणीच्या वडिलांनी दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याचा तपास पोलीस हवालदार मधुकर जाधव करत आहे. तर वालूर रस्त्यावर असलेल्या एका वीटभट्टीवरून 35 वर्षीय विवाहिता 2 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता निघून गेल्याप्रकरणी तिच्या पतीने दिलेल्या फिर्यादीवरून गुरुवार 3 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस हवालदार KS Telange करत आहेत. दरम्यान 1 एप्रिलनंतर शहरासह तालुक्यातून 2 दिवसात दोन 19 वर्षीय तरुणीसह एका 35 वर्षीय विवाहिता गायब झाल्याने मिसिंग दाखल करण्यात आली आहे. Mauli Aqua Sales and Service, Star Complex, Selu. Special Gudi Padwa offer 30%. RO water filter व RO plant विक्री व दुरुस्ती. माऊली aqua, star complex, Selu. Gudi Padwa offer 30%.